गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव लोकसभा मतदारसंघ तसेच रावेर मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आज आपलं नामांकन भरणार आहेत. काल महाविकास आघाडीतर्फे प्रचंड असं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. एक तर शक्ती प्रदर्शन हा एक मुद्दा आणि दुसरा मुद्दा म्हणजे संजय राऊत आणि इतर नेत्यांनी केलेली विखारी वक्तव्य. त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीवर एक दोन प्रकारचे अपेक्षा असतील. एक तर महाशक्ती प्रदर्शन आणि दुसरं संजय राऊत असतील, जयंत पाटील असतील किंवा स्थानिक उमेदवार करण पवार असतील, श्रीराम पाटील असतील, यांना कशा प्रकारे भारतीय जनता पार्टीचे नेते, मंत्री आणि पदाधिकारी कशा पद्धतीनं उत्तर देतात हे पाहणं रंजक असेल. विशेषतः संजय राऊत वर्सेस गुलाबराव पाटील अशी जबरदस्त जुगलबंदी रंगण्याची आज शक्यता आहे. कारण संजय राऊत यांनी जे शब्दप्रयोग केले ते जळगाव जिल्ह्याच्या इतिहासामध्ये राजकीय व्यासपीठावर सार्वजनिकरित्या पहिल्यांदाच एखाद्या नेत्यानं भात खाऊ, भात खाऊ हा शब्द आम्ही उच्चारून मुद्दामून भात खाऊ म्हणतोय, कारण जो शब्द त्यांनी असंसदीय शब्दप्रयोग काल केला त्या शब्दाचा पुनरुच्चार आम्ही इथे करू इच्छित नाही आणि त्याला आमचं समर्थन सुद्धा नाही आणि ते आचारसंहितेला धरून सुद्धा नाही आहे. हा जो भात खाऊ शब्द प्रयोग केलेला आहे हा संपूर्ण निवडणुकीमध्ये दोघी पक्षांतर्फे वारंवार प्रयोग केला जाईल, उत्तर आणि प्रत्युत्तर होतील. त्यामुळे आज गुलाबराव पाटील या सभेच्या माध्यमातून संजय राऊत यांना या भात खाऊ शब्दाचं कसं उत्तर देतात हे पाहणं रंजक असेल. काल संध्याकाळी गुलाबराव पाटील यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता गुलाबराव पाटील यांनी सांगितलेलं आहे की जर आम्ही भात खाऊ आहोत तर ज्यावेळी तुम्ही आमच्यासोबत युतीमध्ये होता संजय राऊत त्यावेळी तुम्ही काय होता, आणि जर आम्ही भात खाऊ आहोत तर तुम्ही तर जास्त महाभात खाऊ आहात, अशा प्रकारचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. आणि असंही म्हटलं की जर बात निकलेंगी तो दूर तलक जाएंगी. आता हे पाहणं रंजक असेल की पुढच्या काही दिवसांमध्ये जेव्हापर्यंत निवडणूक होत नाही तेव्हापर्यंत प्रचार फेऱ्या होतील, प्रचार सभा होतील आणि एकमेकावर जोरदार चिखलफेक होईल. हे सर्व काही होत असताना सर्वसामान्य मतदाराच्या मनात मात्र हा प्रश्न उपस्थित होत आहेत की या राजकीय चिखलफेकीतून सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य मतदाराला काय मिळणार आहे. आपणास विनंती असेल आपण India 365 Live या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि या दरम्यान लोकसभेची एकूण एक बित्तम बातमी आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.